नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील एका लोकप्रिय अभिनेत्रीने चालू मालिका सोडून ती परदेशात गेली आहे. तर कोणतीही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर स्टार प्रवाहवरील तू ही रे माझा मितवा या मालिकेला अल्पावधीतच प्रेक्षकांची पसंती मिळताना दिसते. या मालिकेतील सर्वच पात्र ही घराघरात लोकप्रिय झाले. अशातच या मालिकेत लावण्या हे पात्र साकारणारी अभिनेत्री रुचिरा जाधव हिने या मालिकेतून काही काळ ब्रेक घेत ती फॉरेनला गेली आहे. रुचिरा ही परदेशात एका नवीन शूटिंगसाठी गेली आहे. या संदर्भात तिने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिली. काल रुचिराने परदेशातून एक व्हिडिओ शेअर करत तिच्या सर्व चाहत्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. यासोबतच ती असंही सांगताना दिसते की नुकतंच माझं चित्रीकरण संपलं आहे. आता रुचिरा जाधव कोणत्या नवीन प्रोजेक्टमधून पाहायला मिळते हे लवकरच कळेल. दरम्यान तू ही रे माझा मितवा या मालिकेत रुचिरा साकारत असलेले लावण्य हे पात्र तुम्हाला कसं वाटतं, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.